शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
या आपल्या भोई समाजातील मच्छीमारी करणारे पण या गावातल्या समाजकारणात, राजकारणात अत्यंत ताठ मानेनं, ताकदीनं काम करणारं एक या गावातलं नेतृत्व या मारुतीराव वारंगे यांचा 9 तारखेला, 9 जुलै 2024 सकाळी 8 वाजता जातीच्या प्रतिष्ठेच्या मानसिकतेमधून या गावातील मराठा आणि ओबीसीचा जे महाराष्ट्रभर वाद चिघळलेला आहे, या वादाचं पर्यावसन आता गावाखेड्यामध्ये लहान ओबीसी जातीतल्या लोकांचे अत्यंत निर्घृणपणे खून करण्याचं प्रकरण हे या गावामध्ये घडलेलं आहे. ते अत्यंत भयंकर आहे. ही काय प्रकार आहे आणि ह्या ज्या व्यक्तीनं ही हत्या घडवलेली आहे, तात्याराव गोविंदराव जाधव आणि त्याची दोन मुलं सूरज आणि प्रसाद, या दोन लोकांनी अत्यंत भयंकर पद्धतीचं हे हत्याकांड या गावामध्ये घडवून आणलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आणि ज्यांनी हे हत्याकांड घडवलेलं आहे त्या सगळ्या बदमाशांना फासावर लटकवण्यासाठी, यांना फासावर लटकून यांना तत्काळ अटक झाली पाहिजे, हे आम्ही 4 दिवसापासून पोलीस प्रशासनाला त्यांचे आम्ही पाठपुरावा करतो आहोत. तरी अद्याप एक आरोपी फरार आहे. सूरज नावाचा आरोपी फरार आहे, 2 आरोपी अटक आहेत. पण ही सगळा काय प्रकार आहे, हा प्रकार त्यांचे मुलं ज्यांनी ही फिर्याद दाखल केलेली आहे, ही फिर्याद दाखल करणारा त्यांचा मुलगा आहे विजय वारंगे आणि दुसरा त्यांचा मुलगा या ठिकाणी शंकर वारंगे आहे. त्यांच्या कुटुंबातली सगळी माणसं या ठिकाणी आहेत. हे ओबीसी घटकातील लहान समुदायातील आपले मारुतराव वारंगे यांचा जातीच्या प्रतिष्ठेनं ओबीसी मराठा ही जी काही महाराष्ट्रभर स्वतःच्या जातीचा जी काही मस्ती आहे, आमची जात मोठी तुमची जात छोटी, हा काही महाराष्ट्रभरातला घोर जातीवाद आहे. या जातीवादाचा एक भयंकर बळी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतोय. नेमका हा प्रकार काय झालाय, काय घडलं, हे त्यांच्या मुलाकडून आपण, त्यांचा विजय वारंगे हा त्या दिवशीचा I witness आहे, ही छोटी मुलगी ही I witness आहे. या सगळ्या लोकांच्या समोर हा हल्ला घडवून आणला आणि या हल्ल्यामध्ये 3-4 दिवस मृत्यूशी झुंज देत यशसाई हॉस्पिटल असेल आणि सरकारी हॉस्पिटल असेल, 3-4 दिवस मृत्यूशी झुंज देऊन शेवटी काल रात्री या आपल्या मारुतीराव वारंगे यांचा मृत्यू झालेला आहे. आणि हा मृत्यू ज्या लोकांनी घडवला, ज्यांनी ती हत्या केली, हा काय प्रकार आहे, हा प्रकार आपण त्यांच्या मुलाकडून ऐकूया. काय झालं नेमकं त्या दिवशी?
त्या दिवशी त्यांना जातीवादा शिवा दिली, शिवीगाळ केली.
कोण दिली, काय नाव त्यांचं?
तातेराव गोविंदराव जाधव, सुरत तातेराव जाधव, प्रसाद तातेराव जाधव.
ते कुठल्या समाजाचे, काय आहेत?
ओपन मराठा समाजाचे आहेत ते. आम्ही नीच खालच्या जातीचे झिंगाभोई मच्छीमार करणारे NTV.
NTV.
जातीवाद शिवा दिल्यामुळे त्यांनी मारहाण केली.
काय म्हणले तुम्हाला? भांडण कशासाठी भांडण?
भोयाच्या माजला का जास्त तुला दाखवतो आणि शेवटी दाखवायचं ते दाखवलं साहेब त्यांनी.
बर, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलं मारताना?
स्वतः डोळ्यांनी बघितलं. मला त्यांनी पकडलं दोघा जणांनी, एका जणांनी मला पकडलं, दोघा जणांनी वडिलावर हल्ला केला.
कशानं मारलं त्यांनी?
एक रॉडनं मारले, एका जणांना लाकडाने मारलं.
बर. तू बघितलंस? तू पण बघायला होतीस? तुम्ही वाचवायचा प्रयत्न केला का दोघांनी?
भरपूर केला सर. माझ्या बहिणीला पण बाजूला लोटलं, तिला गळा दाबला. माझ्या भाचीला पण लोटून दिलं. एका मुलानं मला धरलं, त्याच्यामुळे माझा नाही इलाज चालला.
बर, याच्या आधी तुमचं भांडण झालं, शिवीगाळ झाल्या कधी?
हा, शिवीगाळ झाली होती मागं. तू भोयाच्या तुला दाखवतो म्हणून त्यांना अशी धमकी दिली होती.
बर, ज्या दिवशी मारहाण चालू होती त्या दिवशी त्यांनी तुम्हाला जातीवाचक शिव्या दिल्या?
हो सर. भोयाच्या माजला का म्हणून शहाणपणा जास्त शहाणपणा चोदायला का म्हणून डायरिंग करायला का म्हणे तू.
हे दुसरे त्यांचे मित्र आहेत. तुम्हाला.